ग्रामपंचायत वाठोड्याच्या वतीने तसेच अ, जिल्हा परिषद शाळा वाठोड्याच्या वतीने सर्व पंचायत समिती प्रशासनाचे आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतो. आणि आपले रावसाहेबांनी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना आपला प्रशासनाच्या संदर्भात दोन मिनिटाचे मार्गदर्शन करावे असे मी रावसाहेबांना विनंती करतो.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार करा सर्वजण. हा, नमस्कार करा साहेबांना.
तुम्ही तुमचं पंचायत समिती शिरपूर मध्ये तुमचं सगळ्यांचं सा- स्वागत आहे. आमच्या इथे अ, जवळपास पंधरा डिपार्टमेंट काम करतात या याच्यामध्ये पंचायत समिती अंतर्गत. तुम्ही सगळे ग्रामीण भागातील लोक असल्यामुळे ग्रामीण भागाचं सगळं कामकाज ह्या पंचायत समितीमार्फत होतं. तर तुमच्या ह्याच्यात जसं भाऊसाहेब अ, ग्राम ग्रामीण भागातलं काम पाहतात, तसंच याच्यावर नियंत्रण ठेवणारी एक जी त्रिस्तरीय रचना आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत, अशा त्रिस्तरीय रचनेत हे काम चालतं. आलं का लक्षात? त्याच्यात आमचं प्रशासन विभाग आहे, त्याच्यानंतर ग्रामपंचायत विभाग आहे, त्यानंतर पशुसंवर्धन विभाग आहे. पशुसंवर्धन विभाग म्हणजे जनावरं, गुरं, ढोरं यांच्याविषयीचं कामकाज पाहतं. आरोग्य विभाग आरोग्यविषयी कामकाज पाहतं. शिक्षण विभाग आहे, तुमच्या शिक्षण विभाग तुमच्या याच्यासाठी काम पाहतं. जसं तुम्हाला ड्रेस दिलं आहे, तुम्हाला शिक्षक आहे, त्या पद्धतीनं ते काम पाहतं. त्याचबरोबर आमचे महिला बालकल्याण आहे, तुमच्या त्या त्या आरोग्याच्या त्या आशा वर्कर असतात, त्याच्यानंतर या I C D एसच्या महिला असतात आमच्या, त्या तुमच्या इकडे येताना पोषण आहार देण्यासाठी.
इथून टाकलं जातं ते सर्व पैशांचं. हा
हे बघ, इकडे इकडे आणा ना नाना, तुम्ही दाखवा ना त्यांना.
सर, इकडं घ्या दादा.
हे बघ, घरकुल, घरकुलाची एक बेसिक माहिती जरी दिली तुम्ही त्यांना, मी धरतो लागला.
हो सर.
नाही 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 धरू नका, थांबा थांबा, तुम्ही इकडे येऊन जा दादा, तुम्ही
चालू आहे.
हा, थोडं कट करून द्या आता.
तुम्ही इकडे तिकडे जा दादा. आपली घराची एंट्री, हा इथं घराची एंट्री, इकडनं हे आपलं किचन ओटा, म्हणजे आपण स्वयंपाक बनवतो ना, चुला वगैरे, यासाठी तो दूर निघण्यासाठी खिडकी असते.
हा, बरोबर. हो. हा
हम्म इकडे या बघा, आता तुम्हाला दाखवतो.
हा या या इकडे.
इकडे एक आहे, हे बघ, हे झोपायचं वगैरे हे सर्व, हा झोपायचं वगैरे अभ्यासाचं हे सर्व तुमची रूम.
हा, एक एक जण, एक एक जण या. हा हा या इकडून या, इकडून या.
इथं ही स्वयंपाकाची रूम, स्वयंपाकाचं इकडनं दूर वगैरे जातो पूर्ण. हा आणि इकडे हे आंघोळीचं बाथरूम, बरोबर. आणि इकडे हा संडास असतो. असं घर बनवायला पाहिजे सर्वांनी. हा
आता घरी जाऊन मम्मी पप्पाला सांगायचं आम्ही तिथं बघून आलो बुवा असं.
झालं का? हं? काय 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 तू सांग. असाच घर बनाय राहणार ना? कितला क- क- कटला लगून भिडणार ते इथला इथला लेवलला भिडणार का? कितला पैसा पिडणार? तू पप्पाला विचारतो. हा हा दोन चेक भेटणार का तीन चेक भेटणार? हम्म हम्म. अजून
हा, विचारा.
बोला.
हम्म. कोणाचं किती झालेलं आहे पूर्ण ते साहेबांना सांगा.
प्रश्न.
हा.
इथलं जायले कितला चेक पडलेत मग? दोन पडेलेत.
कागदा काही नाही जुवे पण मैं हा पर फोन लगाड़ी तारे जो मोबाईल ऑफिस कागदा आधार कार्ड ने खाता पुस्तक ने पॅन कार्ड
मग तिसरा चेक ना फोटो काढायला लावा मग. हां, मस्टर बाबासाहेबले सांगा ना, बाबासाहेब पप्पाला बाबासाहेबनाकडे वाट लावा ना, बाबासाहेब मस्टर काढतील.
हा,
जम्मू से वाटोडे बी आव लागली मी शिरपूर आव लागलो होतो.
बाबासाहेबना खात करायच्या लोक आहेत ना, त्या मस्टर काढतील. तर बाबासाहेब सही करी त्या नावावर, मग ते आपल्याकडे येऊ नका, तो पुल्ला चेक तिसरा टाकायतो मग. हां, आता सर्वातल्या गावाમાં पडायला सांगा ना तुम्ही, ज्या ज्या घरवाला आहेत ना, आम्ही त्या ऑफिस मागे येतो मग त्या साहेबने असं सांगा म्हण.
वाड्याव लागी त्या पर फोन लगाडी कागदा पर नंबर से मारो. काय काय जम्मू से जम्मू कधी कनु लावला त्याने खाता पुस्तक आधार कार्ड ने पॅन कार्ड लेता
हां, अजून काही मग तुम्हाला घरे जावं असतील ना?
साहेबांचं आता टाळ्या वाजून सर्वांनी स्वागत करायचं.
नाही, थांबा थांबा, अजून त्याचा घरे जावं असं त्याच्या त्याचा गाव ना
बर बर.
इकडे या रे, इकडे या रे. थोडं
दुसरा पाडा.
आता आहे ना, आता कोण येत रे हे?
मागं सरपंच, मागं सरपंच. कुठे
हा, तुझी अक्का आहे ना, मग इथं बरोबर दिसत बरं.
पुढे काय काम खरं?
हे तुमचंच आहे का घर? मग बरोबर सांगितलं त्याने.
सांगा अजून कोणाचं नाव आहे?
हा, अजून कोणाचं सुरू आहे
नाव सांग रे.
काय नाव?
घरकुल?
प्रेमसिंग प्रेमसिंग प्रेमसिंग
वडील नाव
पप्पांचं नाव सांग. पप्पांचं.
प्रेमसिंग.
रामदास.
रामदास.
प्रेमसिंग रामदास आहे का?
दुसरीला आहे तो.